देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूज तुझी बरकता ही झाली माझ्या सुखा मंदी वाढ ग. आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग ग ग ग ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोन झालं ग. आहा आहा आहा, उठन उठन उठन. एखादी जर घुमायला लागली तर कीर्तनाचा नाश होईल. असो ऐका, गोंधळ गोंधळ हा देवीचा एक फेवरेट विषय आहे, म्हणजे आवडतीचा विषय. देवीला सगळ्यात जास्त जर काही आवडत असेल तर ते म्हणजे गोंधळ. आणि आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये गोंधळ घालतो, बरोबर ना? घालताना तुम्ही गोंधळ, आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये गोंधळ घालतो. आणि कव्वापासून घालतो? पहिल्यापासून ती परंपरा आलेली आहे की आईचा नवरात्रीमध्ये गोंधळ घालावा. आणि आईचा गोंधळ घालत असताना आपण प्रत्येक वर्षी आईचा गोंधळ घालतो. परंतु मला सांगा, गोंधळ घालत असताना तुमच्या मनामध्ये असा एखादी वेळेस प्रश्न आला का की हा आपण जो गोंधळ घालतोय तो गोंधळ सगळ्यात प्रथमतः कोणी घातला असेल? आलाय प्रश्न? बरं, इथून मागं नव्हता आला, आता आलाय का? ऐकायचंय का उत्तर? ऐका मग. आता आपल्याला पाच मिनिटं, अवघ्या पाच मिनिटं आपल्याला देवी भागवतामध्ये जायचंय बरं का. देवी भागवत हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये भगवतीच्या सगळ्या कथा किंवा तिची उपासना कशी करावी हे सगळ्या गोष्टीचं महात्म्य सांगितलेलं आहे. या देवी भागवतामध्ये असं सांगितलं की देवीचा पहिला गोंधळ नेमका घातला तरी कोणी, तर देवीचा पहिला गोंधळ घातला त्या दक्षानं. ताई याचं कारण काय? तर कारण असं आहे, ऐका, ज्या वेळेस ब्रह्माजी उत्पन्न झाले त्यावेळेस, ज्यावेळेस ब्रह्माजीचा, ब्रह्माजी म्हणजे ब्रह्मदेव यांचे ज्या वेळेस जन्म झाला त्यावेळेस जन्म झाल्याच्या नंतर ते एका कमळामध्ये होते आणि त्यांनी इकडे तिकडे नजर फिरवली. आता मी जेव्हा इकडे तिकडे नजर फिरवते तिकडे मला सगळीकडे माणसं दिसतात, इकडे तिकडे सगळे माणसं बसलेत, बरोबर ना? अगदी त्याचप्रमाणे जसं त्या ब्रह्माजीने नजर फिरवली तसं त्यांना जिकडे तिकडे पाणी दिसू लागलं. आणि पाणी बघितल्याच्या नंतर ब्रह्माजीने हाक दिली, ओ विष्णूजी. आणि मग विष्णूजी तिथे आले. विष्णूजीने आल्याच्या नंतर विष्णूजीला विचारलं ब्रह्माजीने, विष्णूजी अहो मला भगवंतानं अशा कशा संकटामध्ये टाकलेला आहे, अर्थात मला तुम्ही अशा ठिकाणी जन्माला घातलेला आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यावेळेस विष्णूजी म्हणतात, ब्रह्माजी मी काय तुमच्यापेक्षा मोठा नाही, तीन देव सारखे आहेत. कोणचे कोणचे?
बोला बोला कोणचे? ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तीन देव समान आहेत. त्यावेळेस विष्णूजी म्हटले, ब्रह्मदेव मी काय तुमच्यापेक्षा मोठाही नाही आणि लहानही नाही, आपण सारखे आहोत, परंतु माझ्या बुद्धीमध्ये असं आलेलं आहे किंवा मला असं वाटतं की तुम्हाला ज्या अर्थानं भगवंतानं या सिच्युएशनमध्ये टाकले, अर्थात तुम्हाला ज्या अर्थानं भगवंताने अशा उत्पत्तीला घातले, जन्माला घातले, त्या वेळ त्या अर्थानं तुम्हाला तपस्या केली पाहिजे. आणि मग ब्रह्मजी विष्णूजीचं ऐकतात. ऐकल्याच्या नंतर ब्रह्मजी तपस्या करतात. तपस्या केल्याच्या नंतर विष्णूजी त्यांना पुन्हा येऊन भेटतात आणि भेटल्याच्या नंतर सांगतात, ब्रह्मजी तुम्हाला भगवंताने एक काम सोपवलेलं आहे, फास्ट सांगायचे, अभंग सोडवायचे, बरोबर ना? ऐका, विष्णूजी सांगतात की ब्रह्माजी तुम्हाला भगवंताने एक काम सोपवलेलं आहे, ते काम कुठलं? तर ते काम म्हणजे तुम्हाला सृष्टीची निर्मिती करायची आहे, सृष्टीची उत्पत्ती करायची आहे. आणि असं ऐकल्याच्या नंतर ब्रह्माजी म्हटले, मी नेमकं करू तरी काय? त्यावेळेस विष्णूजीने सांगितलं, ब्रह्माजी तुम्ही तपस्या करा, तपस्यापासून तुम्हाला दोन पुत्र प्राप्त होतील आणि मग त्या पुत्रांपासून तुम्ही झोपल्या का नाही, झोपू नका, एवढ्या लवकर झोपायचं म्हणल्यावर कसं व्हायचं, बरोबर नाही का? मग दोन पुत्र प्राप्त होतील आणि दोन पुत्रापासून तुम्ही सृष्टीची निर्मिती करा. असं ऐकल्याच्या नंतर ब्रह्मदेव तपस्या करतात. तपस्या केल्याच्या नंतर त्यांना दोन पुत्र प्राप्त होतात. ते दोन पुत्र म्हणजे पहिला पुत्र म्हणजे नारद मुनी. मी तुम्हाला नंतर विचारणार आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. पहिला पुत्र म्हणजे नारद मुनी आणि दुसरा पुत्र म्हणजे दक्ष. आणि हे दोन पुत्र प्राप्त झाल्याच्या नंतर पहिल्या पुत्राला प्रश्न विचारला जातो की नारदा, मी तुला जन्माला घातले, मी तुझ मी तुझी उत्पत्ती केली, त्याचं हे कारण आहे की आपल्याला मिळून सृष्टीची निर्मिती करायची आहे. त्यावेळेस नारदजी हात जोडतात आणि म्हणतात, बाबा ब्रह्माजी ऐका, मी सृष्टीची उत्पत्ती करू शकत नाही, कारण मला माझा जीवन हे कुठे वेचायचंय? भगवंताच्या नामस्मरणामध्ये मला माझं जीवन घालवायचंय. असं म्हटल्याच्या नंतर दक्षाला सांगितलं जातं, दक्षा नारदजी तर आपल्याला सोडून गेलेले आहेत, परंतु आता उरला तू एकटा, तूच मला एकमेव आधार. आणि असं म्हटल्याच्या नंतर दक्ष म्हणतात ठीक आहे, परंतु बाबा मी नेमकं करू तरी काय? आणि मग ब्रह्माजी सांगतात, दक्षा जस ज्याप्रमाणे मी तपस्या केली आणि तपस्या केल्याच्या नंतर मला तू प्राप्त झाला, अगदी त्याचप्रमाणे तूही तपस्या कर आणि तपस्या केल्याच्या नंतर तुलाही पुत्रप्राप्ती होईल आणि मग पुन्हा आपण सृष्टीची निर्मिती करू. आणि मग दक्ष तपस्या करतात, त्यांना शंभर मुलं प्राप्त होतात. शंभर मुलांनाही तोच उपदेश करतात की बाळांनो तुम्हीही काय करा, नाही तुम्ही काय करा, चेक करावं लागतं तुम्ही झोपल्या का जाग्यात. कारण की या म्हणजे कथा कशा असतात माहिती आहे का दादा, कथा ह्या किचकट असतात आणि कथा ऐकत असताना माणसाला झोपा लागते, त्याच्यामुळं थोडं त्यामुळं तुम्हाला थोडं चेक करावं लागतं, बरोबर ना? टावर टावर पडू पडू द्यायचं. हा ऐका, हा सांगत काय होते मी तुम्हाला, मीच विसरले, थोडी विसरभोळी आहे मी. त्यावेळेस त्या दक्षानं त्या शंभर मुलांना उपदेश केला. उपदेश असा केला की बाळांनो तुम्ही तपस्याला जा आणि तपस्याला जाऊन आल्याच्या नंतर तुम्ही देखील पुत्रप्राप्ती करा, तुमचे लग्न लावून दिले आणि मग तुम्ही पुत्रप्राप्ती करा आणि सृष्टीची निर्मिती करा. असं ऐकल्याच्या नंतर ती शंभर मुलं जातात आणि पटकन ती दहा वर्ष उलटतात. उलटल्याच्या नंतर ते पुन्हा रिटर्न येतात, परंतु वापस येत असताना प्रॉब्लेम असा होतो की तिथे त्यांना नारदमुनी भेटतात आणि नारदमुनी भेटल्याच्या नंतर नारदमुनी म्हणतात, ओ बाळांनो कुठे निघालात? त्यावेळेस ते बाळ उत्तर देतात, बाबा म्हणे आम्ही आमच्या घरी चाललो. आतापर्यंत कुठे होता? आम्ही तपस्या करत होतो. का करत होता? आम्हाला आमच्या बाबांनी सांगितलं होतं, परंतु सांगितलं तरी का होतं? मग त्या मुलांनी सगळी कथा त्या नारद मुनीला सांगितली आणि नारद मुनी म्हटले, बाळांनो तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगू का? आणि असं म्हटल्याच्या नंतर ते बाळ फार खोडीचे होते, आत्ताच्याच काळातले होते, मला मी तर असं म्हणेल. ते बाळ म्हटले, बाबा तुम्ही आम्हाला चांगली गोष्ट सांगा, परंतु आम्हाला चांगल्या गोष्टीच्या अगोदर एक गोष्ट सांगा, ती म्हणजे तुम्ही तुम्ही कोण? आणि असं म्हटल्याच्या नंतर नारद मुनी हसले आणि नारद मुनी म्हटले, आम्ही तुमचे अंकल. अंकल कळतात का? ए बोरगाव, अंकल म्हणजे कोण? हा चुलता. असं म्हटल्याच्या नंतर ते बाळ म्हटले, बरं काका ठीक आहे, सांगा म्हणे आता चांगली गोष्ट. चांगली गोष्ट सांगायची म्हटलं तर नारद मुनी म्हटले की बाळांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजपर्यंत लग्न करून कुणाचं भलं झालेलं नाही. तुम्ही सांगितलं ना तोंडानं, आता विचारू कशाला. त्यावेळेस नारद मुनी म्हटले की बाळा आजपर्यंत लग्न करून कुणाचंही भलं झालेलं नाही, अगदी तूही माझं ऐक, जस ज्याप्रमाणे मी भगवंताची सेवा करतो, भगवंताच्या भजनामध्ये स्वतःचं जीवन वेचत आहे, त्याप्रमाणे तूही काय कर, तुम्ही सगळेजण काय करा, माझ्यासारखं भगवंताचं नामस्मरण करा. त्या बाळांना पटतं, ते बाळ पुन्हा रिटर्न जातात. ही सगळी कथा दक्षाला कळते. दक्षाला कळल्याच्या नंतर पुन्हा शंभर मुलं प्राप्ती होतो, तोच इतिहास घडतो आणि पुन्हा मग दक्षाला राग येतो. दक्ष नारद मुनीकडे जातात आणि नारद मुनीकडे गेल्याच्या नंतर नारद मुनीला शाप देतात की नारदा तू कधीही एका जागेवरती थांबू शकत. आता कळालं का नारद मुनी का फिरतात? दक्षाचा त्यांना शाप आहे की तू कधीही एका जागेवरती राहू शकत नाही. तिथे ब्रह्माजी प्रकट होतात आणि ब्रह्माजी म्हणतात, नारदा दक्षा तू फार मोठे पातक तुझ्यावरती लावून घेतलेला आहेस, कारण की तू साधूचा अपमान केलेला आहेस. साधू हा फार फार म्हणजे फार भगवंताच्याही पेक्षा जर या जगामध्ये कुणी मोठं असेल तर ते म्हणजे साधू असतात. त्यावेळेस ब्रह्माजी म्हणतात, तू एका साधूचा अपमान केलेला आहेस आणि साधूचा अपमान केल्यामुळे तुला याच शिक्षा भेटणार. त्यावेळेस दक्षाचे डोळे उघडतात, परंतु दक्ष म्हणतात बाबा माझी नेमकी चूक तरी काय आहे? माझे दोनशे मुलं यांना माझ्यापासून हिरावून घेतले म्हणून मी याला शाप दिला. त्यावेळेस ब्रह्माजी त्याला विचारतात की बाळा दक्षा, तू ह्या शंभर दोनशे मुलांचं काय करणार होतास? तर तो म्हटला मी यांचं लग्न लावून देणार होतो. आणि असं म्हटल्याच्या नंतर ब्रह्माजी हसले आणि सांगितलं दक्षाला, दक्षा आजपर्यंत साधून कधीही कुणाचं वाईट केलेलं नाही आणि याच्याही पुढे कधीही साधू कुणाचं वाईट करणार नाहीत. अर्थात तू जे मुलं उत्पन्न केले होते ते स्त्रीही नव्हते आणि पुरुषही नव्हते, ते कसे होते? नपुसकलिंग होते. आणि जर तू त्यांचं लग्न लावून दिलं असतंस, जर तू त्यांना विवाहित केलं असतं तर महापातक तुझ्यावरती लागलं असतं. म्हणून साधून तुझ्या तुझ्यावरती कृपा केलेली आहे, तुला वाचवलं आहे. दक्षाचे डोळे उघडतात. दक्ष म्हणतो, ब्रह्माजी बाबा आता मी या पातकापासून कसा निवृत्त होऊ? त्यावेळेस ब्रह्माजी सांगतात, तू काय कर, नऊ रात्र नऊ दिवस त्या आई भगवतीची उपासना कर आणि उपासना केल्याच्या नंतर तुला आई भगवती प्रसन्न होईल. प्रसन्न झाल्याच्या नंतर तू एक मागणं तिच्याकडे माग आणि ते जर मागणं पूर्ण झालं तर तू या पातकापासून निवृत्त झाला. आणि मग दक्ष नऊ दिवस नऊ रात्र गोंधळ घालतात. गोंधळ घालतात म्हणजे काय करतात तर आई भगवतीची उपासना करतात आणि उपासना केल्याच्या नंतर ते मागणं मागतात की हे आई, हे भगवती, हे जगदंबा, तू काय कर, तू माझ्या पोटी जन्म घे अशी माझी इच्छा आहे किंवा हे मागणं मी तुला मागत आहे. आणि मग दक्षाच्या पोटी कोण जन्म घेतं? पार्वती माता जन्म घेतात. अर्थात दृष्टांत संपलाय, अर्थात कथा संपलेली. आता सिद्धांत ऐका, मला सांगायचं एवढंच की पहिला गोंधळ कुणी घातला? दक्षानं घातला. आणि तुम्ही विचार कराल की दुसरा गोंधळ कुणी घातला? फक्त दुसरा सांगणार आहे, तिसरा सांगणार नाही. दुसरा गोंधळ कुणी घातला? तुम्हाला जर ऐकायचं असेल तर ऐका. दुसरा गोंधळ घातला त्या आऊसाहेबांना. छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजामाता यांनी दुसरा गोंधळ घातला. तुम्ही म्हणाल ताई घातला कसा? तर ऐका, ज्या वेळेस जिजाऊ मातेला डोहाळे लागले होते आणि डोहाळे लागल्याच्या नंतर त्या जिजाऊ माता त्या आई भगवंतीकडे गेल्या आणि आई भगवतीला सांगू लागल्या, हे भगवती मला असा पुत्र दे, असा पुत्र दे, असा पुत्र दे ज्याचा झेंडा फक्त आपल्या गावातच नाही तर अवघ्या त्रैलोक्यामध्ये फडकला पाहिजे, मला असा पुत्र दे. म्हणून तर म्हणतात ना, हम्म, माझी जाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप शिवबा जन्मला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
माझी जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्म, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बाप.
बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
ऐका, तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही म्हणता की दुसरा गोंधळ आऊसाहेबांना घातला, परंतु घातला तरी कसा आम्हाला जरा सांगा ना. ऐका, त्या आऊसाहेब एक तलवार घेतली त्यांनी आणि गेल्यात त्या कुणाकडे, आई भगवतीकडे गेल्या आणि आई भगवती पुढे दोन गुडघ्यावरती बसलेल्या आहेत आणि बसल्याच्या नंतर बोलतायत त्या आई भगवती सोबत, हे अंबे, अगं ए आई, या महाराष्ट्रावरती फार मोठं संकट कोसळलेलं आहे. हा महाराष्ट्र माझा आहे, हा महाराष्ट्र आमचा आहे, परंतु हा महाराष्ट्र आमचा राहिलेला नाही. या महाराष्ट्रावरती त्या मुदलशाहीनं कब्जा केलेला आहे. आई ऐक ना, माझं एक मागणं तुला आहे, या नवरात्रीचं मी तुला एकच मागेल आई, असा तेजस्वी मुलगा माझ्या पोटी घाल, असा तेजस्वी मुलगा माझ्या पोटी घाल की त्याला पूर्ण गाव नाही, पूर्ण तालुका नाही, पूर्ण जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्राच्याही बाहेर नव्हे नव्हे तर देशाच्याही बाहेर त्या मुलाचं नाव गेलं पाहिजे, असा मुलगा माझ्या पोटी घाल. आणि त्यासाठी मा भगवतीनं त्यासाठी मा जिजाऊन काय केले तर मा भगवतीची उपासना केलेली आहे. उपासना आपणही सगळेजणी करतो, परंतु आपण काय म्हणतो, हे आई मला फारशा साड्या भेटू दे, हे आई मला नाकात पाच ग्रॅमची नथ भेटू दे, हे आई मला झुंबर भेटू दे. परंतु आपण मागतो काय, आपण मागतो तो संसारातला मागतो, परंतु मा साहेबांना असं मागितलंय त्या आई भगवतीकडे. आणि मग मागितल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या उदराशी आलेत. म्हणून तर म्हणतात ना, तो बाबाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप वाघ
शिवबा जन्मला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. ऐका, सांगायचं एवढंच की दुसरा गोंधळ घातला त्या आऊसाहेबांना. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल महिला मंडळ ऐका, तुमच्यासाठी स्पेशल आहे. आज प्रत्येक महिलेला वाटतंय, काय वाटतंय, काय वाटतंय, आज प्रत्येक महिलेला वाटतंय की माझ्या उदराशी छत्रपती शिवाजी महाराज आले पाहिजे. एखादी महिला प्रेग्नेंट असेल आणि तिला जर विचारलं की बाई तुला कसं वाटतं, म्हणजे तुला नेमकं वाटतं काय की तुला तुला मुलगा कसा पाहिजे, तर त्यावेळेस ती छाती ठोकपणे सांगते की मला मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पाहिजे, मला मुलगा धर्मवीर संभाजी महाराजांसारखा पाहिजे. परंतु ऐका.